ही क्वालिटी बघा, हे क्वालिटीमध्ये फरक आहे बघा.
आपको आएगा 600 रुपये डजन.
600.
ये भी 600 रुपये डजन आएगा.
4 डजन का पेटी आएगा रत्नागिरी का pure Hapus.
Hi guys, welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा तुमचं आविष्कार भोईर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गाईज, आज आलेलो आपण APMC मार्केटमध्ये वाशी येथे आणि आज मे महिना आहे. मे महिना बोललं तर तुम्हाला तर माहिती आहे आंब्याचा सीझन आहे आणि आपल्याला हापूस आंबे खाण्यासाठी आपण खूप एक्सायटेड असतो दरवर्षीप्रमाणे. तसंच यावर्षी आपण आलेलो APMC market explore करण्यासाठी, आंब्याचे रेट्स वगैरे जाणून घेण्यासाठी आणि किती भावात आणि कसे डझन आपला आंब्याचा भाव आहे तो आपण काढणार आहोत. तर चला एक्सप्लोर करू APMC market Vashi. तर चला भेटूया आता इकडे बघा, जस्ट पोचलो आपण आता APMC मार्केटमध्ये आणि इकडे बघा आपल्याला दिसतात आंबे. फर्स्ट हंगाम आंबा इकडे बघा. कसे दिसतात बघा, एकदम पिवले पिवले. भाई कैसा है पेटी?
ये 4 डजन आएगा.
कितना?
1600 में.
1600 रुपये.
हाँ.
हे बघा 1600 रुपये पेटी. आणि ही
कितना पेटी? कितना पेटी? ये भी 4 डजन.
4 डझन.
हाँ.
1600 रुपये 4 डझन. पेटी 4 डझनची आहे ती. हा. हा, इकडे बघा गाला नंबर 47, 48, 49. आणि भाई नाम क्या तेरा?
अंसार.
अन्सार. इकडे बघा क्वालिटीमध्ये खूप फरक आहे. चला बघूया आता आपण अजून पुढे. इकडे बघा फ्रेश सफरचंद बघायला भेटतात आपल्याला. कसे आहेत काका?
160 रुपये है, 200 रुपये है, 250 रुपये.
160 रुपये डझन. हे 200. हे किती?
200 रुपये.
200 रुपये. आणि हे
250 रुपये.
250 रुपये बघा. आणि इथे पण बघा कसे आंबे आहेत. हापूस पूर्णपणे मस्त आहे की वाटत काहीतरी. पहिले हे छोटी, ही मोठी साईज आहे, ही छोटी साईज आहे, ही त्याची छोटी साईज आहे. आणि हे बघा कच्चे लोणच, बहुतेक लोणच्यासाठी. दादा कसे आहेत या दादा? 1500 रुपये बघा. साईज खूप छोटी आहे. 1500 रुपये. किती आहे त्याच्यात पीस बघा, 1 2 3 4 4 4 4 5 20 20 आहेत पीस. खूप आहेत आंबे. इकडे पण बघा, बघू शकता इकडे पण कसे आहेत. क्वालिटीमध्ये, प्रत्येक क्वालिटीमध्ये फरक वाटते. हे छोटी साईज आहे, थोडी मोठी, हे मीडियम.
भरपूर इथे बघूया. हा, ही क्वालिटी बघा, हे क्वालिटीमध्ये फरक आहे बघा. काहीच प्रत्येक क्वालिटीमध्ये फरक आहे आणि प्रत्येक छोटे मोठे जसं भाव करू तसं आहे. तर चला आपण अजून बघूया. हे बघा, आपली इथं खूप चांगले आहेत. आणि आपला मित्र वेगळा, नाम क्या तेरा?
नहीं से।
नईम शेख. कैसे ते?
ये आपको आएगा देवगढ़ वाला हापुस, देवगढ़, ये रत्नागिरी।
देवगड. हे कैसा?
ये देवगढ़ का आएगा आपको 5 डजन 3000।
5 डझन 3000 रुपये.
हाँ, ये आपको आएगा रत्नागिरी वाला 5 डजन आपको 3300।
और ये? 5 डझन 3300.
3300।
और ये?
ये आपको आएगा 4 डजन 1600।
4 डझन 16. मतलब क्वालिटी में फर्क है.
क्वालिटी में फर्क है। ये आपको आएगा धारवाड़ का,
धारवाड़. और ये?
वो सब से लगा हुआ है धारवाड़।
धारवाड़ का है सब. ये कैसा है? ये सब 1600 रुपये में.
ये आपको 1600।
हे बघू शकता, हे 1600 रुपये धारवाडचे आहेत. और कच्चा कैसा है?
600 रुपये डजन, 400 ग्राम का फल है।
600 रुपये डझन. बघू शकता कसे आहेत, कसे ये मतलब खाने का है क्या, लोणचा बनाएगा वो
नहीं नहीं, खाने के लिए पकने का हापूस है ये.
हापूस है क्या?
हाँ, हापूस अम्बा है. ये है देवगढ़ हापूस तैयार में है. ये 4.5 दिन का पेटी है. ये आपको आएगा 600 रुपये डजन.
600.
ये भी 600 रुपये डजन आएगा. ये 300 ग्राम का है, ये 400 ग्राम का है. हाँ, और ये आएगा आपको 250 ग्राम का हापूस है. ये भी देवगढ़ का है.
देवगड का.
हाँ, देवगढ़ रत्नागिरी दोनों रहता है, अल्फांसो ही रहता है मेरे पास, ओरिजिनल रहता है. ये मीडियम साइज है, 6 डजन, 6 डजन का बॉक्स है ये। ये आपको 300 रुपये डजन से आएगा.
6 डझन 300 रुपये डझन.
सबसे छोटा साइज आता है ये। ये 200 ग्राम से 180 ग्राम, ये 150 ग्राम का फल आएगा. ये आपको 300 ग्राम, 300 रुपये डजन से आएगा. बाकी ये मोटा साइज है, ये 600 रुपये डजन, कच्चा अम्बा है, ये हापूस है.
ये बड़ा है. हाँ,
ये तैयार हो जाएगा, ऐसा ऐसा तैयार होता है.
और रखने के बाद तैयार होता है.
हाँ, रखने के बाद ये 4 दिन में 5 दिन में तैयार होता है. मेरा कॉन्टेक्ट नंबर है, ये शॉप नंबर है F37.
इकडे बघा, यांचा गाला आहे. 37 मध्ये गाला आणि
मेरा मोबाइल नंबर है 9167080719.
कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला पाहिजे असेल.
हाँ, ये मेरा होम डिलीवरी भी होता है, मेरा होम डिलीवरी भी होता है मेरा, पूरा बम्बई के अंदर कहीं भी होम डिलीवरी होता है.
क्वालिटी बघा. होम डिलिव्हरी आहे क्या?
ये होम डिलीवरी का चार्ज अलग से रहता है जी.
अलग से, लेकिन क्वालिटी मिळते आपल्या पास.
क्वालिटी मिलता है, A1 quality.
हे बघा, बघू शकता इथे बघा, साईज बघा. ही थोडीशी मीडियम साईज आहे, ही थोडी छोटी आहे, ही थोडी मोठी आहे. क्वालिटी आणि जास्त मोठी आहे. धन्यवाद. हे कैसा आहे?
ये 2 डजन 1000 रुपये में, 500 रुपये डजन.
हे 2000 रुपये खाली.
थोड़ा मीडियम साइज है, फल अच्छा है, खाने के लिए टेस्ट बहुत अच्छा रहता है.
फल अच्छा.
थोड़ा मीडियम साइज है,
हा, दिखाओ थोडा एक. हे बघा कसं क्वालिटी बघा. क्वालिटी मध्ये प्रत्येक जण हल्ली अपने पास क्वालिटी देखते हैं. हाँ,
क्वालिटी, हाँ क्वालिटी अच्छा रहता है. ये देवगढ़ या कोकने गांव का हापूस रहता है, झाकन गांव का रहता है, और ये ओरिजिनल ही रहता है. ये
धन्यवाद, धन्यवाद. तर तुम्हाला यायचं असेल तर 37 याचा गाला नंबर आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तर या नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. गाईज, इकडे बघा, आपल्या दुसऱ्या शॉपमध्ये आलेलो आहे आणि कच्चे आंबा आहे, पण बघा कसा आहे.
कच्चा है, ये आपको आएगा रत्नागिरी का फल.
रत्नागिरी का फल है, बरोबर सांगते तो रत्नागिरीचा आहे. हे कैसा है दोस्त?
ये आपको आएगा 800 रुपया डजन.
800 रुपये डजन.
और ये आपको 4 डजन का पेटी आएगा रत्नागिरी का, प्योर हापूस. और एक एक दाना का गारंटी है, एक भी दाना काला नहीं पड़ेगा.
प्योर.
ये जो है ना 4 डजन का पेटी, ये कम ज़्यादा हो जाएगा.
उसका कम ज़्यादा कुछ होएगा की नहीं?
आपको चाहिए ऑर्डर पे चाहिए तो ऑर्डर का चार्ज नहीं लगेगा, जो दाम है वही लेना पड़ेगा, ऑर्डर का चार्ज हम देगा.
तर गाईज, इकडे बघा फल. मित्र, काय बोलतो त्याला?
आवाकाडू बोलतो.
अवकाडो कसा आहे या?
200ला 2.
200ला 2, म्हणजे 100 रुपयाला एक. पण बघा कसा फ्रेश वाटतोय.
हा.
आणि इकडे बघा, हे किवी आहे.
आणि का उमर होईल.
हे काय आहे?
पलम आहे.
कलम. हा कसा आहे?
300 रुपयाला.
300 रुपयाला. बघा साईज किती आहेत, पीस भरपूर आहेत. आणि हे हा मित्रा?
हा 200ला भाव.
200 रुपयाला. बघा इथं फल आहेत. सफरचंद पण बघू शकता तुम्ही कसे फ्रेश आहेत. सफरचंद कसे आहेत?
सफरचंद 220 रुपये किलो.
सफरचंद 220 रुपये किलो आहेत. आणि इकडे पण बघा आंब्याचा हंगाम चालू झालेला आहे आणि क्वालिटी प्रत्येकाची इथं वेगवेगळी क्वालिटी आपल्याला बघायला भेटते. आणि याची साईज बघा, साईज भरपूर मोठी आहे.
300 ग्राम.
हा.
साइज मोठे 300 ग्राम.
300. हे कसं आहे, डझन कसे आहेत?
तर डझन 1100 रुपये.
1100 रुपये डझन. बघा देवगड बघू शकता.
देवगडचे आंबे.
काय गाला नंबर?
37.
30 37 गाला नंबर आहे.
7.
बघा, तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की इथं या. धन्यवाद दादा. गाईज, जसा जसा पुढे पुढे येतात तसा तसा क्वालिटी आपल्याला वेगवेगळी बघायला भेटते. आणि बघूया, खूप मोठा मार्केट आहे, तर एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू आपण. हे बघा, हे बघा, इथे पण आहेत आंबे, इथे कच्चे आहेत. हे बघा, अक्रोडाचं बॉक्स आहेत डायरेक्ट. बॉक्स कैसे है दोस्त?
600 रुपये.
600 रुपये पूरा बॉक्स? पूरा बॉक्स?
18 दाना.
पूरा बॉक्स 600 रुपये. पूर्ण बॉक्स बघा 600 रुपये.
600 रुपये.
एक डझन. इकडे बघा, एक डझन 600 रुपये. ऑरेंज?
1100 रुपये.
1100 रुपये बॉक्स, 10 किलो. बघा किती स्वस्त आहेत. त्यांचा गाला नंबर आहे 59 ते 60. आणि आता पुढे जाऊया आपण.
हा, इकडे बघा डाळिंब आहेत, पण याचा ऑनर नाही. डाळिंब आहेत, ड्रॅगन फ्रूट आहेत, मोसंबी आहेत, ऑरेंज आहेत, सफरचंद आहेत, खूप किवी आहेत. मित्र, हे कसे आहेत? 700 रुपया पुरा बॉक्स डझन आहे ना? हे बघा, 700 रुपये बॉक्स, पूर्ण क्वालिटी. प्रत्येकाची तर भाव वेगवेगळे आहेत. आणि हे बघा याची तर, हे काय आहे दोस्त? लिची. हे बघा, त्याने लगेच काढून दाखवली बघा. कसं आहे? 200 रुपये पॅकेट आहे. हे बघा, 200 रुपये पॅकेट आहे. प्रत्येकाची तर भाव वेगवेगळा आहे. आणि त्याने आपल्याला लिची दिली खायला. बाय क्वालिटी एक नंबर. साखर सेम साखर गे. आणि इकडे बघा ड्रॅगन फ्रुट्स. दोस्त, हे कैसा है?
1500 का है.
हाँ,
1500 का है.
1500 कितना पीस आता है?
20 20.
20. फुल रेट ये है रे, मस्त स्वस्त है. 1500 रुपये में 20. इकडे बघा, अजून आतमध्ये पण मार्केट आहे, तिकडे पण मार्केट आहे. इकडे बघा, हे अर्धे पेट्या भरतात, पॅक करतात, पॅक करणं चालू आहे. इकडे बघा, आता इकडे बघूया. इकडे बघा, कसा आहे मित्रा? कैसा आहे? 1800 रुपये. कितना? 1 2 3 4 8 12 16, 16 1800 रुपये आहेत बघा. क्वालिटी बघा, आंब्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. आणि हे बघा, हे कच्चा आहे बघा, थोडासा कच्चा आहे, पण मला वाटतं पिकले होते हे होतात ते थोडंसं. हे कसं आहे डझन? 5000, 5000 डझन बघू शकता. 63. गाला नंबरच बघत होतो तुझा. तर गाला गाला नंबर बघत होतो. सगळे हिंदीत बोलतो, हिंदी काय मला जास्त बोलता येत नाही, त्यामुळे थोडा कन्फ्यूज होते. या बघूया आपण अजून पुढं पुढं जेवढा दाखवता येईल ते बघा. हे मला वाटतं एक साईडलाच काढलेले आहेत बघा. कसे आहेत दादा? 3000 रुपयाचे बघा किती आहेत बघा, खूप सारे आहेत बघा, 3000 रुपये. आणि ते 2500 रुपये बघा. क्वालिटी अडीच, ते अडीच आणि 3.
गाईज, इकडे बघा, आता आपण आलेलो पुढं आणि डाळिंब बघा, डाळिंबाची साईज बघा कशी आहे आणि मस्त लाल लाल भडक आहे बघा. ते मोठे आहेत मला वाटते, ती साईज मोठी आहे आणि थोडीशी छोटी आहे. दोस्त, कैसा है?
वो किलो में आएगा सर.
किलो कैसा है?
हाँ?
किलो कैसा है?
ये 200 रुपया किलो है.
200 रुपये किलो में कितना बचता है?
किलो में?
किलो में कितना भेटता है तभी?
किलो में 3-4.
3-4 पीस. बघू शकता, 3-4 पीस बसतात किलोमध्ये आणि याची साईज पण खूप मोठी आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं पण पुढे पण आहेत, तर पुढे पण आपण भाव काढूया. हा बघा, सेम साईज आहे, सेम. कैसे है दोस्त? 150 रुपये किलो. 150 किलो आहे बघा. कितना पीस भेटत है?
उसमें 3 पीस बैठेगा, 3-4 पीस बैठेगा.
3-4 पीस बघा किलोमध्ये. आणि आता शॉप नंबर आहे 96. आणि एक आहे पेरू. पेरू बघा
60 रुपये किलो आहे.
60 रुपये किलो. बघू शकता, हे बघा कसा आहे, किती मोठा आहे, 60 रुपये किलो. आणि इथे पण डाळिंब आहेत, इथे जिबूर आहे. तर चला पुढे जाऊ आता. गाईज, इकडं बघा कलिंगड आणि खरबूज आहेत, इकडं खरबूज आहेत, इकडे बघू शकता खरबूज आहेत. प्रत्येकाची क्वालिटी वेगवेगळी आहे. इकडे बघा कसे आहेत भाई दोस्त, कैसे आहे? 20 रुपये
किलो.
किलो. अरे बापरे, चायला मग आपली तर लुटन वाटतं. 20 रुपये किलो बघा. आई झोले, आपली तर लुटन वाटते. इकडे बघा क्वालिटी, प्रत्येकाची वेगवेगळी क्वालिटी दिसते. 20 रुपये किलो बोलला तर म्हणजे हँग झालं हल्ली. हे कलिंगड, खरबूज. हे कैसे है? एक पीस 1 किलो?
1 किलो नहीं आता है, कम से कम 10 किलो,
फिर 1.5 किलो. कितना? 20 रुपये किलो, 20 रुपीज ओनली. बघू शकता कसं आहे. आपले इथे जरा जास्तच घेतात. इथे बघा 20 रुपीज किलो, ते पण मस्त एकदम क्वालिटीमध्ये. इकडे बघा क्वालिटी बघा.
तर चला, ही मार्केटची एंडिंग होती. आता निघूयात आपण बाहेर. भरपूर असे भाव काढलेत. तर चला गाईज, निघलोत आता बाहेर आणि बघितले रत्नागिरी देवगडचे हापूस आंबे आणि खूप सारे मस्त फ्रूट मार्केट आहे मोठा आणि स्वस्त आणि मस्त असं मार्केट आहे. आणि जे रेट्स आपल्याला जे बाहेर भेटतात त्याच्यातून भरपूर असे कमी दरात इथं रेट्स आहेत. तर या नक्कीच, जर तुम्हाला डझनमध्ये जर घ्यायचे असतील आंबे तर नक्कीच या मार्केटला या तुम्ही. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.